नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आता मी आली आहे नाशिकला आणि त्याचमुळे मला बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकायला जमलं नव्हतं. तर आज आहे स्वामी प्रकटदिन, तर त्याच निमित्ताने आज मी इथे केंद्रामध्ये जात आहे. घरी असतानासुद्धा साप्ताहिक केंद्र असतं, तर तो जो वार आहे तो सोमवारचाच आहे आणि आज योगायोगाने सोमवारीच स्वामी प्रकटदिन आहे. तर मला स्वामींच्या आरतीसाठी जायचं होतं. माहेरी आल्यानंतर अर्थात बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे फारसा वेळ तसा मिळत नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी प्लॅन केलेल्या असतात, पण सगळं मनासारखं होईलच असं नाही. तर जेवढं काही शक्य असतं तेवढ्या गोष्टी करून आज वेळेत वेळ काढून आधी केंद्रामध्ये आरतीसाठी आली आणि नेमकी आयुषचा जो केदराई मातेचा नवस आहे तो सुद्धा आम्हाला फेडायचा आहे. त्यासाठी माझे मिस्टर आणि सासूबाईसुद्धा इकडे आलेल्या होत्या. तर मग आम्हाला दोघांनाही आरतीला जायला मिळालं. भुसावळचं जे साप्ताहिक केंद्र आहे तेथे आरतीचा वेळ जो आहे तो 6 वाजेचा असतो. तर त्याच वेळेनुसार मी इकडेसुद्धा आरतीला आली आणि बघितलं तर जे आपलं स्वामी पुण्यतिथी आहे त्याची सगळी तयारी इथे चालू आहे. तुम्ही बाजूला बघू शकतात काहीतरी काम चालू आहे केंद्राचं, कारण केंद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि पारायणसुद्धा बसतात. तर त्यासाठी इथे शेड टाकले जातात किंवा मग टेंट वगैरे टाकले जातात. तर इथे आम्ही लवकर आल्यामुळे आम्हाला दरबारामध्ये बसता आलं आणि इथे बसून आरती जी आपण बघतो किंवा आपण जे ऐकतो त्यामध्ये जे समाधान असतं ते काहीतरी वेगळंच असतं. कारण मी इथे लग्नाच्या आधीसुद्धा आलेली आहे आणि माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक सुखादुःखाच्या गोष्टीची सुरुवात मी इथे पाया पडून किंवा स्वामींना मुजरा करून करते. म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेससुद्धा याच केंद्रातून मी स्वामींची जी फोटो असतो तो घेतला आणि मी सोबत घेऊन आली होती. तर माझी जी हळद होती ती दत्त जयंतीच्या दिवशी लागली आणि त्याचवेळी मी स्वामींचा जो फोटो आहे तो माझ्यासोबत इकडे घेऊन आलेली आहे. तसेच माऊच्या वेळी डिलिव्हरीला जातानासुद्धा सगळ्यात आधी मी इथे स्वामींना मुजरा केला आणि त्यानंतर मी हॉस्पिटलला गेली आणि अर्थात सगळं काही चांगलं झालं. आपल्या इथे जे साप्ताहिक केंद्र आहे तिथे जी आरती होते ती आरती मीच म्हणते आणि इकडे केंद्रात आल्यानंतर जी नेहमी आरती म्हणणारी मुलगी आहे ती आज नेमकी आली नव्हती. तर त्यांनी बऱ्याच वेळा विचारलं की कोणी आरती म्हणणारं आहे का, पण माझी हिंमत झाली नाही, कारण प्रत्येक केंद्रामध्ये वेगवेगळ्या सेवा घेतल्या जातात. तर त्यातले जे काही स्तोत्रमंत्र आहेत ते मला तितके फारसे जमत नाही. जेव्हा त्यांनी कोणी आरती म्हणायला तयार आहे का असं विचारलं त्यावेळेस जणू काही मलाच ते बोलवत आहे असं मला वाटत होतं, पण हिंमत झाली नाही, कारण गर्दी बघा तुम्ही किती आहे आणि इतकी डेअरिंग माझ्यामध्ये अजिबात नाही. आपलं काही चुकलं तर ही भीती प्रत्येकाच्याच मनामध्ये असते, तसंच माझ्याही मनामध्ये आहेच. तर म्हणूनच मग मी गुरुवार असेल, सोमवार असेल, दत्त जयंती, स्वामी प्रगट दिन किंवा मग स्वामी पुण्यतिथी असे जे काही मुहूर्त असतात त्यावेळेस सेवा करण्याचा मी प्रयत्न करत असते. जर कोणी नवीन सेवेकरी असेल तर अशा प्रसंगी सेवा करून किंवा मग हप्त्यातला एक वार ठरवून जर आपण छोटी मोठी सेवा केली तरीसुद्धा ती महाराजांना प्रिय असते, असा माझा अनुभव आहे. आणि निरपेक्ष भावनेने केलेली जी सेवा आहे ती सगळ्यात जास्त श्रेष्ठ असते.
कारण करता करविता तेच आहे आणि सगळ्या गोष्टी आपोआप तेच जुळून आणत असतात. अगदी काहीच न करण्यापेक्षा थोड्या छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी करून ही एक छोटीशी सुरुवात आपण करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.